पण लग्नात दुसऱ्याला कशी दिली याच्याबद्दल उत्सुकता जास्ती असते. अगदी एखाद्या बाईला दहा हजाराची साडी देऊ दे तरीही ती आपली बघत बसणार नाही, आपली बघ तिला का आहे का नाही, लगेच बघणारच, गप बसणारच नाही. अगं तुला दहा हजाराची दिली आहे ना, बघितली की आता, पण तिचं बघू अकरा हजाराची तर नाही ना. हम्म ये मृत्यूलोकीचे उफराटे. ज्ञानोबारायांनी एका सेंटेन्समध्ये खलास करून टाकले. ये हेच तर मृत्यूलोकातलं उफराट आहे म्हणले. झालं. आणि मग सगळ्यांची नावं पुकारून चालू होतं. महाबली हनुमानजी, वायुसुत हनुमान, हे पायाजवळ आपले बसले होते. हे मात्र कोणाकडेच बघत नव्हते, कोणाला काय दिलं आणि कोणाला काय दिलं. राम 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 राम. त्यांनी आपले डोळे काम खाली घातले होते आणि आपलं चालू होतं त्यांचं. सगळेच एकदम स्तब्ध झाले. ओ हो हो हो, वायू सुत हनुमान. त्यांना वाटलं तर ह्यांच्याकरता एक अख्खी गाडीच येईल सामान भरून, आमच्याकरता जर ताट तर मारुतरायाकरता नक्कीच गाडी पाहिजे. कारण ते म्हण आहे ना, सो सोनार की और एक, तसं या सगळ्यांचं कर्तृत्व त्या मारुतरायाचं. याने असं असं करून एक एक मारावं आणि मारुतरायाने अशी शेपटी फिरून असं करून वरून आपटावं, एवढं मोठं कर्तृत्व. आणि शेवटी जानकेचा शोध लावलेला त्यांनी. आणि म्हणून नाव पुकारलं. नाव पुकारल्यावर सगळे इकडे बघतात, सगळे म्हणतात विसरलं काय, मग मारुतरायाला काहीच नाही. रामचंद्र प्रभू उठून उभे राहिले. ते म्हणले हारबीर मोठा असेल, बसून घालता येता येत नसेल, मोठा असेल काहीतरी. मारुतराय उठून उभे राहिले हात जोडून असे. सिंहासन असं वर उंच होतं, पाच पायऱ्यावर होतं, पंचप्राणावर अधिष्ठात राम बसलेला असतो.
प्रभू रामचंद्र पाच पायऱ्या उतरून खाली आले. ते म्हणले, मोठं काहीतरी असलं पाहिजे की सेवकांना ते वर नेता येत नसेल. आता मला सांगा, फुलाचा गुच्छ वर देता येतो, पण गोदरेजचं कपाट काही वर नेता येतं का? ते म्हणजे हा, मग त्याचं फार तर फार काय द्यायचं लागतं, विकत घेतलेली रशीद तेवढी द्यायची. रशीद घातली आहे बरं का त्याच्यात. टीव्ही दिला तर त्याचं तेवढं देऊन टाकलं, झालं. हे म्हणले काहीतरी मोठं दिसतंय. आणि जवळ गेले, मारुतरायाला उठवून उभं केलं, आपल्या शेजारी उभं केलं. माईकवाल्याला म्हणाले, जरा माईक मोठा कर. अरे तो रामाचा आवाज होता सगळ्या विश्वामध्ये, त्याचे पडसाद उमटत होते. माझ्यावर प्रेम करणारे इथे जमलेले सगळे भाविक जन हो, इथला प्रत्येक वानर माझा सखा आहे, माझा जीवलग आहे. तुम्हाला मी काहीच देऊ शकलो नाही, एवढे तुम्ही मला दिलं. थोडस काहीतरी उत्तराई व्हावं म्हणून मी उत्तराई झालो, पण मी सगळ्या जगातले बाजार पालथे घातले, पण मारुतरायाला देण्यासारखी एकही वस्तू माझ्याजवळ नाही. मारुतरायाचं प्रेम, मारुतरायाची निष्ठा अशी नाही की ते तागड्यात घालून वस्तूने मोजावं, त्यांची श्रद्धा. आणि म्हणून खाली आले, मारुतरायाला आलिंगन दिलं, मिठी घेतली आणि कानात म्हणाले, मी तुझं ऋण फेडणार नाही, तू माझ्याजवळ ऋण वसूल करण्याकरता अखंड राहावं म्हणून तुझ्या ऋणात मी राहायचं ठरवलंय, तुझ्या ऋणात मी राहायचं ठरवलंय. आणि सगळ्यांना वाटलं आपल्याला काय मिळालं, आपल्याला काहीच मिळालं नाही. नीट लक्षात ठेवा, सद्गुरू असं काहीतरी देऊन जातात की ते जगाच्या बाजारपेठेमध्ये कुठे विकत मिळत नाही.
लक्षात ठेवा, हे याचं मोलच नाही. माई मे तो गोविंद लीनो मोल. काय मोल दिलं? जीवनाचं जीवन अर्पण करावं लागतं. तरी तनुमनो जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. काय द्यावं म्हणजे काय मिळतं? चौथ्या अध्यायामध्ये महाराज सांगतात, ते ज्ञान पैगा बरवे जरी मनियाथे आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेसी. जे ज्ञानाचा पुरवठा तेच सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुभटा ओळगोणी. पण पुढे तरी तनुमनो जीवे चरणासी लागावे, अगरवता करावे दास्य सकळ. आणि पुढे मग अपेक्षित जे आपुले तेही सांगती पुसले, जेणे अंतःकरण बोधले संकल्प नाही. जेणे अंतःकरण बोधले संकल्प, अपेक्षित जे आपुले तेही सांगती पुसले. मग जे अपेक्षित आहे ते जेव्हा विचारतील, काय बाबा काय अडचण आहे, विचारलं तेव्हा समजावं काम झालं. माझं म्हणणं कळलं? विचारलं तेव्हा समजावं काम झालं. निज वस्तूची ओळख करून दिली. नामदेवरायाला सर्व ठिकाणी पांडुरंग दिसू लागला आणि म्हणून तीर्थयात्रा केली, गुमानपर्यंत गेले. पूर्वीचे नामदेवराय असते ना तर पंजाबपर्यंत गेले नसते. जे माऊली बरोबर जायला तयार नव्हते त्यांनी पंजाबपर्यंत प्रवास कसा केला असता? केलाच नसता. पण आता त्यांना वाटलं नामदेव महाराजांना, माझा पांडुरंग माझ्या बरोबर आहे, माझा मायबाप माझ्या बरोबर आहे. म्हणून काय केलं गुरुने? पुढचं कडवं, डोळियाचा डोळा उघडिला जेणे आणि लेवविले लेणे आनंदाचे. डोळ्याचा डोळा उघडला. डोळे उघडे असतात पण दिसत नाही, कारण डोळा उघडा नाही. व्यवहारामध्ये सुद्धा साधं साधं घडतो बरं का. जिऱ्याची डबी समोर ठेवलेली बाईला दिसत नाही, काढून ठेवते अगोदर, ते विसरते आणि मग पुन्हा फळीवर बसते. जिरं कुठे गेलं, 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 सगळं शोधते तिथे. अरे म्हणे इथेच काढून ठेवलंय. म्हणजे डोळ्याला दिसलं नाही का? डोळ्याला दिसलं नाही, पण जो डोळा उघडायचा होता तो उघडला नाही म्हणून कळलं नाही. डोळ्याचा डोळा उघडला. काय शब्द वापरतात बघा. डोळ्यातील भावली माझी विठाई झाली, माझ्या डोळ्यातील भावली विठाई झाली. दिसू लागलं सगळं, जीवन पालटून जातो हो, नाही का? ही फार श्रेष्ठ अवस्था आहे. नाही मिळाली तरी हरकत नाही, पण असं काहीतरी परमार्थात आहे एवढी माहिती तरी होऊ द्या. माहितीच नसेल तर मागणार काय? आणि माहितीच नसेल आणि त्याची किंमतच जर कळली नाही तर साठवाल तरी काय, नाही का? एखादी मोठी गोष्ट असते, पण पैसे साठवून साठवून चांगली माणसं गरीब सुद्धा घेतात. एखाद्याची फ्रीज घ्यायची ऐपत नसते, पण बाई साठवते पैसे, साठवते का? हो, मग तीन वर्ष का लागे ना, तसं जन्मजन्मांतर पण लागे ना. माझं बोलणं कळलं? या जन्मी नाही पण जन्म जन्मांतर का लागे ना, पण एकदा कळू दे की याची किंमत काय आहे आणि इथे काय द्यावं लागतं. जीव द्यावा लागतो, तन द्यावं लागतं, मन द्यावं लागतं. हे कळलं की देण्याची तयारी होते आणि ते दिल्यानंतर डोळ्याचा डोळा उघडतो. सगळेजण टोपल्या घेऊन निघाले. हे मारुतरायाची गोष्ट. पण सगळ्यांना वाटलं टोपल्या सोन्याने भरलेल्या आहेत, पण रामाचं प्रेम फक्त मारुतरायाला मिळालं, ते नाही आपल्याला मिळालं. त्याचं कारण एक होतं, प्रत्येकाना रामाकडून काही पाहिजे होतं, राम कुणालाच नको होता. मारुतरायाला रामाशिवाय दुसरं काही नको होतं. हा फरक आहे. म्हणून आईची इस्टेट सगळ्याला पाहिजे असते, आईचं सोनं सगळ्याला पाहिजे असतं. बापाची इस्टेट आणि आईचं सोनं. दोन तीन मुलं असलं म्हणजे ते विचारायला सांगतात, एकदा आईला विचारून घ्या, पाटल्या कोणाला, बांगड्या कोणाला, म्हणजे पुन्हा लफडं नको. वजन लक्षात घेऊन मागा, पाटल्या दहा तोळ्याच्या आहेत, बांगड्या सहाच आहेत. माझं बोलणं कळलं का? <laughs> हा, पाटलीकरचा आईचा हात हातात घ्यायचा निराळ. काय तसं देवाकडून काही पाहिजे म्हणून त्याच्या जवळ जायचं निराळ. आणि देऊ दे नाही तर न देऊ दे, पण आईचा आशीर्वादाचा हात माझ्या हातात असावा या प्रतीतीने जवळ जाणं हाच खरा परमार्थ आहे. आणि हे नामदेवरायाला कळलं, हे नामदेवरायाला कळलं. डोळियाचा डोळा उघडिला जेणे. आणि पुढे काय सांगतायत, लेवविले लेणे आनंदाचे. आनंदाचं लेणं अंगावर घातलं. मी खरंच सांगतो, आनंद हेच लेणं आहे, लेणी हे लेणी नव्हेत. हा, शंभर तोळे सोनं अंगावर घातलेली बाई नीटनेटकी दिसायला पाहिजे की नाही, आनंदी दिसायला पाहिजे की नाही? नाही दिसत. शंभर तोळे अंगावर बायका घाल सोनं घालून सुद्धा मंडपातून रडत बाहेर पडलेले मी बघितलेत. शंभर तोळे सोनं फसून निघाले. म्हटलं काय झालं, काय राहिलं आमचं? मान पहिला माझा होता, सगळ्याच्या शेवटी आम्हाला नारळ दिला. अगं म्हटलं एक पोतभर विकत घेऊन देऊ होतं का तुला?